नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन आहारामध्ये साखर की गूळ यापैकी काय वापरावं, आयुर्वेदामध्ये याबद्दल काय सांगितलेलं आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आयुर्वेदामध्ये गुळाबद्दल काय सांगितलेलं आहे ते पहिल्यांदा बघूया. गुळाबद्दल सांगताना आयुर्वेदामध्ये एक श्लोक सांगितलेला आहे, हृद्या पथ्यस्य पुराणा नवा श्लेष्मा अग्निसादकृत. म्हणजे आयुर्वेदामध्ये जुना गूळ हा श्रेष्ठ असं सांगितलेलं आहे. साधारण 1 वर्ष जुना असा गूळ आपल्याला आपल्या आहारामध्ये वापरायचा आहे. तर जुना गूळ हा हृदय म्हणजे हृदयकार, हृदयाला बळ देणारा, त्याचबरोबर पथ्यकर असा आहे. त्याचबरोबर जुना गूळ हा मलमूत्र यांचं विसर्जन हे स्वच्छ करणारं, म्हणजे एखाद्याला युरिन इन्फेक्शन जर झालं असेल तर त्यांनी गुळाचं पाणी पिलं, म्हणजे एखाद्या 1 लिटर गरम पाण्यामध्ये एखादा गुळाचा तुकडा घालून ते पाणी जर दिवसभर पिलं तर यामुळे युरिन इन्फेक्शन कमी व्हायला मदत होते आणि मूत्रविसर्जन हे चांगल्या प्रकारे होतं. त्याचबरोबर पोट साफ व्हायला देखील गुळाचा चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर गूळ हे दीपन पाचन चांगल्या प्रकारे काम करतं. याचबरोबर थंडीमध्ये गूळ हा श्रेष्ठ सांगितलेला आहे. गूळ हा उष्ण गुणाचा असतो, त्यामुळे थंडीमध्ये तो जरूर वापरावा. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये शुद्ध स्वच्छ असा जुना गूळ वापरायला सांगितलेला आहे, जो त्रिदोषांचा नाश करतो, म्हणजे जे विकृत दोष आहेत त्यांचा तो नाश करतो. तर नवा गूळ हा श्लेष्मा म्हणजे कफ वाढवणारा आहे, त्याचबरोबर अग्निमांद्य करणारा आहे, कृमींची निर्मिती करणारा आहे. त्यामुळे शक्यतो नवीन गूळ टाळावा, जुना गूळ हा आपल्या आहारात ठेवावा. शक्यतो गूळ हा काळा असावा, ब्राऊन असा चॉकलेटी किंवा पिवळसर असा गूळ शक्यतो वापरू नये. काळ्या रंगाचा गूळ जो नैसर्गिकरित्या तयार झालेला आहे असा गूळ शक्यतो आपण वापरावा. याचबरोबर आयुर्वेदामध्ये साखरेबद्दल सांगताना साखर ही थंड गुणाची सांगितलेली आहे, म्हणजे ती शीत गुणाची आहे. ती दाह कमी करणारी, रक्तपित्ताचा नाश करणारी, दाह, तृष्णा, वांती, रक्तपित्त यांचा नाश करणारी अशी साखर सांगितलेली आहे. तर आयुर्वेदामध्ये खडीसाखर ही श्रेष्ठ सांगितलेली आहे. त्याचबरोबर साखर जी आहे यामध्ये जे साखरेचे क्रिस्टल्स असतात ते तयार होताना त्यावर केमिकलची प्रक्रिया केली जाते, त्यामुळे साखर ही नैसर्गिकरित्या खूप कमी प्रमाणात आणि शक्यतो मिळतच नाही. काही जण ब्राऊन sugar वापरतात, त्यावर काही प्रमाणात कमी प्रक्रिया झालेली असते. पण गूळ जसा अगदी नैसर्गिकरित्या शुद्ध असा मिळतो तशी साखर आपल्याला मिळत नाही, त्यामुळे गुळाचा वापर हा आपण अधिक ठेवावा. त्याचबरोबर साखरेच्या अतिप्रमाणात सेवनामुळे डायबेटीस म्हणा किंवा वजन वाढणे यांसारखे आजार होऊ शकतात, त्यामुळे साखरेचा वापर हा कमीत कमी करा.
त्याऐवजी शक्य असेल तर तिथे गुळाचा वापर आपण करू शकतो. याचबरोबर आयुर्वेदामध्ये उसाच्या रसापासून तयार केल्या जाणाऱ्या पदार्थामध्ये खडीसाखर ही श्रेष्ठ सांगितलेली आहे, तर काकवी जी आहे ती त्रिदोषकारक आणि निकृष्ट अशा दर्जाची सांगितलेली आहे. आयुर्वेदामध्ये जिथे जिथे साखर असा उल्लेख आला आहे तिथे खडीसाखर असे वापरली जाते. या आयुर्वेदामधल्या बऱ्याच औषधामध्ये खडीसाखर वापरली जाते. त्याचबरोबर पंचामृत सांगितलेलं आहे, त्यामध्ये देखील खडीसाखरेचाच वापर केला जातो. त्यामुळं शक्यतो खडीसाखर वापरा. साखर वापरायचीच असेल तर ती खडीसाखर वापरा, नाहीतर अन्यथा गूळ आपण वापरू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.